हा एक वृक्ष तुझ्या घरात दुःख, दारिद्र्य आणि अशांती आणतो. पण आश्चर्य म्हणजे लोक अजूनही तो वृक्ष श्रद्धेने घरासमोर लावतात. ही गोष्ट अंधश्रद्धा नाही, तर शास्त्रांनी सांगितलेले अतिशय गंभीर इशारा आहे. निसर्ग कधीही विनाकारक शिक्षा देत नाही, पण माणूस चूक ओळखत नाही. नमस्कार मित्रांनो, आजची कथा ऐकताना स्वतःच्या घराकडे नीट पहा, कारण आजची गोष्ट झाडांची नसून तुमच्या नशिबाशी थेट जोडलेली आहे. तुमच्या घरासमोर उभं असलेलं झाड तुमचं भविष्य ठरवतं, हे माहिती आहे का तुम्हाला? अनेक लोक आयुष्यभर त्रास भोगतात, पण कारण कधीच शोधत नाहीत. एकेवेळी द्वारकेत भगवान श्रीकृष्णांचा एक अत्यंत विश्वासू सखा राहत होता. तो आनंदी होता, पण एका विचित्र प्रश्नाने त्याची झोप उडवली होती. एक दिवस तो श्रीकृष्णाकडे गेला आणि मनातली शंका व्यक्त केली. त्याने विचारलेला प्रश्न ऐकून क्षणभर भगवान श्रीकृष्णही गंभीर झाले. काय होता तो प्रश्न? तर चला तर बघूया. तो म्हणाला, हे प्रभू, झाडं खरंच माणसाचे नशीब बदलू शकतात का? काही घरं अचानक उद्ध्वस्त होतात, तर काहींवर लक्ष्मी स्थिर राहत नाही. भगवान श्रीकृष्ण मंदस्मित करत म्हणाले, हा प्रश्न सोपा नाही सखा, कारण झाडे फक्त सावली देत नाहीत, ती ऊर्जा नियंत्रित करतात. यानंतर श्रीकृष्णाने एक प्राचीन कथा सांगायला सुरुवात केली त्या सख्याला. ती कथा ऐकून त्या सख्याच्या अंगावर अक्षरशः शहारे आले. कोणती होती ती कथा? चला तर ऐकूया मग. मध्य प्रदेशात धनेश्वर नावाचा एक अत्यंत श्रीमंत वैश्य राहत होता. त्याच्याकडे धन, कुटुंब, प्रतिष्ठा सर्व काही होते, फक्त दुःख नव्हते. एक दिवस त्याच्या पत्नीने घर सुंदर दिसावं म्हणून झाडे लावली. झाडे दिसायला सुंदर होती, पण त्यामागचं सत्य खूप भयानक होतं. सुरुवातीला काहीच घडलं नाही म्हणून कोणालाही धोका जाणवला नाही, पण काही महिन्यात व्यवसायात तोटा आणि घरात वाद सुरू झाले. हे सगळं अचानक नव्हतं, ते हळूहळू आणि अतिशय शांतपणे घडत होतं. जसं झाडं वाढत होती तसं घरातलं सुख कमी होत चाललं होतं. धनेश्वरची देवपूजा वाढवली, पण संकट कमी होण्याऐवजी वाढतच गेलं. तो विचार करू लागला, माझ्या भक्तीत काही कमी राहत असेल का? एक दिवस त्यांच्या दाराशी एक साधू येऊन उभा राहिला शांतपणे. तो साधू सामान्य नव्हता हे त्यांच्या डोळ्यातून स्पष्ट दिसत होतं. साधूंनी अंगणाकडे पाहिलं आणि एक वाक्य बोलले जे धक्कादायक आणि खूप भयानक होतं. वत्सा, तुझं दुःख कर्मामुळे नाही, तर अज्ञानामुळे तुझ्या जीवनात आलं आहे. तुझ्या घरात उभं असलेले एक झाड दररोज तुझं नशीब शोषत आहे. ते झाड बाहेरून सुंदर आहे, पण आतून विनाशाचं आहे. कारण साधूंनी सांगितलं, दूध देणारी झाडे घराजवळ असतील तर स्थैर्य नष्ट होतं. काटेरी झाडे घरासमोर असतील तर वाद, तणाव आणि संघर्ष वाढतो. काही झाडे अशी असतात जी लक्ष्मीला घरात प्रवेश करूच देत नाहीत. काही झाडे अशी असतात जी लावली की भाग्य बदलतं. पिंपळ योग्य दिशेत असेल तर पितृदोष आणि दारिद्र्य शांत होतं. आवळा घरात असेल तर आरोग्य, आयुष्य आणि धन टिकून राहतं. अशोक शोक नष्ट करतो, पण चुकीच्या जागी असले तर तो त्रास वाढवतो. मृत झाड घरात ठेवणं म्हणजे नकारात्मक ऊर्जा सतत जपणं असतं. म्हणून मृत झाड घरात ठेवू नका. धनेश्वरने साधूंच्या सर्व सूचना त्वरित पाळल्या आणि झाडे काढून टाकली. काही दिवसातच घरात शांती, सुख आणि समृद्धी परत आली. तेव्हा त्याला समजलं, तो साधू सामान्य नव्हता हे निश्चित.
ते स्वतः भगवान विष्णू होते, जो भक्तांची परीक्षा घेतो. भगवान श्रीकृष्ण कथा संपून म्हणाले, सखा, झाड निवडताना सौंदर्य पाहू नकोस, कारण काही झाडे घर सजवतात तर काही आयुष्य उद्ध्वस्त करतात. आता प्रश्न तुमच्यासाठी आहे, तुमच्या घरासमोर कोणतं झाड उभं आहे हे कमेंट करून नक्की सांगा. जर तुम्हाला ही कथा आवडली तर व्हिडिओला लाईक करा आणि अशाच नवीन नवीन कथा आपल्या चॅनलवर येत असतात, म्हणून चॅनल सबस्क्राईब करून ठेवा. धन्यवाद. जय श्रीकृष्ण.